जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीमाता सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई होळकर या सर्व महापुरुषांना, महामातांना अभिवादन करून या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीच्या भाग क्रमांक 6मध्ये बघितलं, फकीरा मांग आणि त्याचे 50 सहकारी यांनी मिळून सत्तू भोसले, वारणेचा वाघ सत्तू भोसले यांची सुटका केलेली आहे. 5000च्या इनामासाठी उमा चौगुला, दादाराव पाटील आणि त्या गावातील लोकांनी सत्तू भोसलेंना अटक केली होती आणि ते इंग्रजांच्या सरकारच्या ताब्यात देणार होते. त्यावेळेस फकीरा मांगाने आणि त्याच्या सहकाऱ्यांनी उमा चौगुले, दादाराव पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यावरती हल्ला केला, फरशी कुऱ्हाडीने हल्ला केला आणि त्यातून सत्तू भोसलेंची सुटका केलेली आहे. आणि फकीरा वाटेगावला निघालेला आहे. फकीराची पाठमोरी आकृती बघत सत्तू भोसले उद्गारला आहे की भाऊ असावा तर तो असा या फकीरासारखा आणि बहीण असावी तर ती सुभद्रासारखी, आणि हे दोघेही माझ्या नशिबाने मला लाभले आहेत, असे उद्गार त्या ठिकाणी सत्तू भोसलेंनी काढून वारणेचा वाघ कादंबरीच्या भाग क्रमांक 7ला आपण सुरुवात करत आहोत. दिवस दुपारची चढणला लागला, चढला. उन्हाची धग वाढू लागली. नांदगावच्या गल्लीबोळानं वभा धुळवडीचा खेळ खेळू लागला. घरी बसून घरादाराची राखण करणारी म्हातारी माणसं उन्हाची तिरीप लागताच आडवी झाली आणि विसावा घेऊ लागली. गाव निर्जन भासू लागला. नांदगावच्या तात्याबा पाटलाची धाकटी लेक सोना वाड्यातून बाहेर पडली. वारुळातून नागिन बाहेर पडावी तशी आणि डोकीवरचा पदरही काळजी घेत चालू लागली. सोना सुभद्रेच्या घराकडे निघाली होती. सुभद्रेच्या घरी आल्यावर आपण काय बोलायचं, कसं बोलायचं याचे ती मनातल्या मनात पदर जोरवीत होती. तिचा देखणा चेहरा काळजीनं किंचित काळवंडला होता. आपल्याला बरोबर बोलता येईल की नाही हा एकच प्रश्न तिला सार त्रास देत होता. मध्येच ती लाजत होती, मध्येच गालातल्या गालात हसत होती आणि नकळत पायांना गती देत होती. उगीचच तिचं काळीज धडपडत होतं. सोनात वयात आलेली होती. तिच्या रंगाला, रूपाला, गुणांना गावात जोड नव्हती.
तिच्या तारुण्याचं चांदणं फुललं होतं. टपोरे सुंदर डोळे भिरभिरत होते. तिच्या रेखीव भुवया तिच्या या पाणीदार डोळ्यांची शोभा वाढवीत होत्या. तिच्या पातळ ओठावरचे गोऱ्या गालाचे गोड स्मित कधी मावळत नव्हते. रुंद आणि भरदार छाती आणि पदरात न दडणारे उरोज यामुळे सोनाला दृष्ट लागत होती. मानेवरचा मोठा आंबाडा, मुठीच्या मापाची बारीक कंबर आणि रसरशीत पोटाऱ्या, तिची बोलण्याची तरा, हसण्याची लकब आणि निरीचा घोळ टेपलीत चालण्याची तिची डब गावात उजवी होती. सोनाला पाहून कित्येक श्रीमंतांची मुलं वेडी झाली होती आणि होत होती. तिला अनेक मागण्या येत होत्या. पाहुणे सोनाला पाहायला येत होते आणि फुलासारखी नाजूक, सोजीसारखी साजूक आणि दिव्याच्या ज्योतीसारखी तेजळ अशा सोनाला एकदम पसंत करीत होते. पण तात्याबा पाटलाचा घुमारा काही निराळाच होता. त्याला नवरा मुलगाच पसंत पडत नव्हता. तो सरळ नकार देत होता. तो म्हणत होता, माझी सोना सोन्याचं आहे सोनं, तिला मी हिनाच्या बरोबरीला बसवणार नाही. माझा जावई असा पाहिजे की तो सोन्याच्या रंगाला रूपाला साजेसा असा आणि मातब्बरही असावा. असाच मुलानं माझ्या मांडीला मांडी लावून बसावं, नाहीतर सोनाचं नाव काढू नये, मला गळ घालू नये. कोणी गळ घातली म्हणून मी काही माझी हिरकणी मेंढराच्या गळ्यात बांधणार नाही. तात्याबाची थोरली लेक सुगंधा ही कुमजेच्या उमाजी चौगुल्याला दिलेली होती. सासूरवाडीला म्हणून उमा चौगुला वरचेवर नांदगावला येत होता आणि सत्तूला गारद करण्याचा त्याचा खाटाटोप तात्याबाला माहीत होता. नव्हे तो जावाई सांगेल ते ऐकत होता, त्याला मदत करीत होता, त्याचा प्रत्येक शब्द झेलीत होता. उमा सत्तूच्या पाळतीवर अचानकपणे नांदगावात आला की तात्याबाला आनंद होत होता. उमा आला की सोना पाण्याच्या तांब्या भरून बाहेर आणून त्याला देत होती आणि सोनाची ती उफळती जवानी बघून उमा मनातल्या मनात म्हणत होता, ही माझी मेहुणी, सख्खी मेहुणी. आणि त्याचा जीव उगीचच झुरत होता. तिला पुन्हा पुन्हा पाहावं असं त्याला वाटत होतं, म्हणून तो वरचेवर सासरवाडीला येत होता.
तो आला की प्रथम सोनाची विचारपूस करीत होता आणि सोनानं चपराईनं आणून दिलेला तांब्या घेऊन त्याचा आत्मा शांत होत होता. नंतर सोप्यात बैठक बसत होती. गावातली 4-6 माणसं जमून सत्तूचा निपात कसा करावा, कसा होईल यावर खल होत होता आणि त्या प्रत्येक वेळी सत्तूचं नाव आपल्या घरात सोना ऐकत होती. बाहेरही सत्तूचं नाव बऱ्याच वेळा तिच्या कानावर येई. ती विचार करे, आपल्या घरी सत्तूच्या विरुद्ध हे असं बोललं जातं आणि बाहेर सर्व लोक त्याला देव मानतात. हा काय प्रकार आहे? यातलं खरं काय? सत्तू नावाचं तिच्या कानावर सारखं आदळत होतं आणि हा सत्तू आहे तरी कसा हे एकदा आपल्या डोळ्यांनी पाहावं अशी इच्छा तिच्या मनात मूळ धरीत होती. ती सत्तूला पाहायला उतावळी झाली होती. सुभद्रा वहिनीकडे सत्तू येत असतो, आपण तिथं जावं, सुभद्रा वहिनीला सांगावं आणि एकदा त्याला जवळून पाहावं असं तिला वाटू लागलं होतं. एकदा कडूसं पडता पडता उमा चौगुला आला. वाड्यातलं वातावरण तंग झालं. नोकरा चाकरांची धावपळ सुरू झाली. सोनाची आई सरूबाई म्हणाली, सोना, वडील घरी नाहीत, पाणी दे. सोना उठली, पाण्याचा तांब्या घेऊन सोप्यात गेली. तो तांब्या घेताना उमानं सोनाचा हात दाबला आणि सोनाच्या काळजाचं पाणी झालं, अंगाची लाही झाली. ती गोष्ट सोनानं मनात ठेवली, पण त्या दिवसापासून उमा आला की ती बाहेर येईनाशी झाली. आली तरी पाण्याचा तांब्या हातात न देता तो जमिनीवर ठेवून ती वाऱ्यासारखी घरात परत जात होती. हा दुष्ट माणूस आहे याबद्दल तिची खात्री पटली होती आणि सत्तूला पाहण्याबद्दलची तिची इच्छा प्रबळ झाली होती. आज वाटेल ते करून ती सत्तूला पाहणार या निश्चयाने ती घराबाहेर पडली होती आणि सुभद्रेच्या घराकडे तिने त्या दिशेने निघाली होती. ती सुभद्रेच्या घरात परसदारांना शिरली. हुश करून तिनं दम घेतला आणि ऊर रिकामं करून ती उभी राहिली. सुभद्रेकडं पाहत निश्वास टाकून तिनं हाक मारली, वहिनी. काय सोनाबाई? सोनाचा तो घामाघूम चेहरा पाहून सुभद्रा तिच्याजवळ जात म्हणाली, काय झालं, असा का आलायसा? वहिनी, सोना धीर करून म्हणाली, आता एक गोष्ट बोलतेच. बोलाच. सुभद्रा हसली. हसू नका, सोना म्हणाली. मग काय करू? सुभद्रानं हसतच विचारलं. तुमचा भाऊ म्हण फार मोठा आहे.
सोना अखेर धीर एकवटून म्हणाली, खरंच की. सुभद्रा हसतच म्हणाली, किती मोठा आहे? डोंगरा एवढा मोठा, सागरासारखा निर्मळ आणि आभाळा एवढा उंच. पुरं पुरं हे कौतुक. सोना म्हणाली, मग ही माणसं त्याची निंदा का करीत असतात? सोना, मारणाऱ्याचा हात धरता येतो पण बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही. हा जगाचा न्याय आहे. सुभद्रा म्हणाली, माझ्या दादाचे वैरी त्याची फक्त निंदाच करू शकतात, कारण दुसरं त्यांना काही करता येत नाही आणि ते शक्य नाही. चांदावर डाग दिसतो पण तीळभर तरी त्याचा उजेड कमी भासतो का? बरं ते राहू दे, माझं एक काम करा. सोना म्हणाली, काय करू सांगा? मला एकदा तुमचा भाऊ दाखवा. अगं बाई, सुभद्रा म्हणाली, मी आपला भाऊ उतरंडीला ठेवलाय की काय? तसं नव्हं. मग कसं? तुमचा भाऊ आल्यावर मला दाखवा. मी कधी नाही म्हटलं. सुभद्रा म्हणाली, माझी तयारी आहे. वहिनी, तुमच्या भावाला एकदा जवळून पाहावं अशी फार इच्छा आहे माझी. सोना म्हणाली, कराल का एवढं काम? सोना. सुभद्रा विचार करीत म्हणाली, सत्तू कालच कुमजेला गेला आहे. येताना येईन असं सांगून गेला आहे. तो आज आलाच तर तू परसदाराने ये. मग मग काय वहिनी? सोनानं उत्सुकतेने विचारलं. मग काय, तुम्ही बघा त्याला. सुभद्रा उत्तरली. हे ऐकून सोना उगीचच गोरीमोरी झाली, लाजली, गोंधळली. पदराचा शेव पिरगाळत म्हणाली, पण वहिनी, मला लाज वाटेल की. मी त्याच्याकडं अशी कशी उभी राहू? हे तुमचं तुम्ही बघा. सुभद्रा सोनाचा लाजेने मोहरलेला चेहरा पाहून म्हणाली. नंतर तिचे दोन्ही दंड धरून हलवीत ती म्हणाली, माझ्या भावाला पाहायला आणि त्याच्या पुढं सरळ उभे राहायला पुरात काळीज मोठं असावं लागतं. म्हणून मी सांगून ठेवते की येताना तुम्ही आपलं काळीज मोठं करून या, तरच जमेल. वहिनी, माझं काळीज फार मोठं आहे. सोना टोचून म्हणाली, आपल्या भावाची उगी इतकी थोरवी गाऊ नका. तुमचा भाऊ आला की मी परसदाराने येईन. ठरलं ठरलं. सुभद्रा मोठ्याने हसली आणि सोना आली तशी परत गेली. दुपार टरून गेली आणि सत्तू नांदगावात आला. बरोबर असलेली सर्व माणसं त्यानं गावंदरीला बसवली होती. फक्त आकाराम एकटाच त्याच्याबरोबर होता. सत्तू आल्याचं समजताच पाटील आळीतली म्हातारी माणसं चिंतू पाटलाच्या सोप्यात जमली आणि ती बातमी गावात पसरली. सुभद्रेच्या घराचा सणाचा स्वयंपाक आटपला होता. वर्षाचा दिवस म्हणून चार घास जेवून सत्तू सोप्यात बसला होता. चिंतू पाटील सुपाऱ्या कातरीत होता.
मंडळी पान खात होती. परसदारानं सोना गपकन घरात शिरली आणि सुभद्रेपुढे उभी राहून म्हणाली, वहिनी मी आले. कशा आलात? सुभद्रानं विचारलं. सोना गंभीर चेहरा करून आणि उजवा हात आपल्या काळजावर ठेवून म्हणाली, हे हे काळीज मी डोंगरा एवढं करून आले. अगं बाई, सुभद्रा सोनाचा लाजेने फुललेला चेहरा पाहून तिच्या जवळ जात म्हणाली आणि सोनाच्या छातीला हात लावून ती पुढं म्हणाली, मग हे डोंगरा एवढं काळीज धडधडतंय कशानं बरं? तशी सोना चमकली. आ करून मागं सरली, बावरली. पदर सावरून आपल्या काळजाची धडधड खरंच सुभद्राला ऐकू गेली की काय असा चेहरा करून पाहू लागली. मग रुसुका चेहरा करून म्हणाली, वहिनी. काय? बोलवा की. सरळ उभ्या राहा, माझा दादा येतोय, सुभद्रा म्हणाली आणि सोना कावरी बावरी झाली. भरारी मारतेवेळी पाखरानं मुरावं तशी मुरली, पण लगेच मान ताट करून लटकच गंभीर होऊन म्हणाली, हा हा येऊ द्या तुमचा भाऊ म्हणजे कोण वाघ आहे की काय? आणि दुसऱ्या क्षणी झेप घेऊन ती सुभद्राच्या गळ्यात पडली. तिला मिठी मारून म्हणाली, वहिनी खरंच तुमचा भाऊ फार मोठा आहे. आज मी त्याला फक्त जवळून पाहणार आहे. बोलवा त्यांना. मी माझं काळीज मोठं केलं आहे. सोना अधिकच गंभीर भासू लागली. ती अधिकच मोहक दिसू लागली. हिऱ्याच्या एका पैलूत त्याचं तेज नसतं तर तो आपल्या अनेक पैलूंनी नेत्र दिपवतो, तसंच सुंदर स्त्रीचं असतं. ती हसताना, रडताना आणि संतप्त झाली असताना अशा सर्वच अवस्थामध्ये सुंदर दिसते. मी बोलवते, सुभद्रा म्हणाली. पण पण काय वहिनी? सोनानं विचारलं. तुम्ही आपलं काहीच विरघळू देऊ नका. सुभद्रा हसली आणि सोना लाजली. सुभद्रानं दाराच्या चौकटीत जाऊन सत्तूला आत घरात येण्याची खूण केली. आता सत्तू घरात येणार आणि आपण त्याच्या नजरेला पडणार या नुसत्या कल्पनेनं सोना इतकी लाजली की नुसत्या स्पर्शानं लाजाळूच्या झाडाचा मुराडा व्हावा तसा तिच्या देहाचा मुरडा झाला आणि सत्तू घरात आला. तेव्हा तर त्याला एकदम पाहूनच सोनाची तेजस्वी नजर एकदम नम्र झाली. भुवई टोकरू लागली. मानेचा कळस कलता झाला. दादा, ही सोना, सुभद्रा सत्तूला म्हणाली. माझी चुलत ननंद, तातोबा पाटलाची धाकटी लेक आणि कुमजेच्या उमा चौगुल्याची मेहुणी. उमा चौगुल्याची मेहुणी? सत्तू चकित होऊन उतरला. इतकं घाबरायला काय झालं? सोना हळूच म्हणाली.
मी म्हणजे उमा चौगुल्या नव्हे, मी एक बाई माणूस आहे. मी बाई माणसाला कमी लेखत नाही आणि उमा चौगुल्याला मोठाही समजत नाही. बोला, काय म्हणणं आहे आपलं? त्या प्रश्नानं सोना गोंधळली. आता मी काय उत्तर देऊ असा विचार करून तिनं सुभद्राकडं पाहिलं. सुभद्रा पटकन म्हणाली, तुम्हाला एकदा जवळून बघावं एवढीच सोनाची इच्छा होती. मग बघितलं का मला? सत्तूने विचारलं. हो, सोनानं मान डोलवून होकार दिला. मग हिम्मत करून खाली पाहत पदराचा शेव हातात धरून ती म्हणाली, देव तुम्हाला सुखी ठेवो. आहे या स्थितीत मी सुखीच आहे, सत्तू म्हणाला. आणि एकदम त्यानं विचारलं, तुमचं लग्न झालं आहे का? तुमचं? सोनानं चटकन त्याच्या डोळ्याकडं पाहिलं. सत्तूला सोनाचा प्रश्न समजला नाही. तो म्हणाला, मला समजलं नाही. तुमचं म्हणण्या एवढीच मी मोठी नाही, सोनानं खुलासा केला. तुझं म्हटलं तरी चालेल. सोनाचा सारंगीसारखा धारदार स्वर आणि नम्र स्वभाव, अप्रतिम लावण्या आणि सागराच्या लाटेप्रमाणे नकळत तारुण्य याने सत्तू दिपला. त्यानं शब्दात फेरफार करून विचारलं, तुझं लग्न अजून झालेलं नाही? नाही, सोना उत्तरली. का? सत्तूने विचारलं. पण माझ्या लग्नाची एवढी घाई का? सोना तोंडाला पदर लावून हसू दडवीत म्हणाली. त्यावेळी वाऱ्यानं केळीचं झाड हलावं तसं तिचं सर्वांग हलत होतं. सहज विचारलं, सत्तू म्हणाला. मुळीच नाही. सोनानं मान वर केली. आता तिची नजर धीट झाली होती. सत्तूची भरदार छाती, मजबूत देह, सुंदर डोळे, देखणा चेहरा आणि उमदा स्वभाव, लष्करी शिस्तीत उभं राहणं हे सर्व तिच्या डोळ्यात भरलं होतं आणि ती मोकळी झाली होती. खरंच सोना, मी सहज विचारलं, सत्तू पुन्हा म्हणाला. आणि सोना नकारार्थी मान हलवीत म्हणाली, तुम्ही माझ्या लग्नाबद्दल का विचारता ते मी सांगते. माझं लग्न व्हावं, मी सासरी जावं, मग तिथं भांडण व्हावं आणि तो खटला आपल्या कोर्टात यावा अशी तुमची इच्छा आहे. सोनाचं हे बोलणं ऐकून सगळीच मोठ्यानं हसली. हसत हसत सोना मागं सरली. भिंतीला पाठ लावून उभी राहिली. सत्तू हसू आवरून म्हणाला, सोना, लग्न हे कधी ना कधी होणारच आणि ते एकदा झालं की मग घर, संसार, मुलं आणि भांडण हे सर्वच मुळीच टाळणार नाही, मुळीच नाही. सोना धिटवा करून म्हणाली, एक तर माझं लग्नच होणार नाही आणि झालंच तर माझं भांडण होणार नाही, म्हणजे माझा खटला आपल्याकडे येणार नाही. बोलता बोलता सोनानं स्वतःला सावरलं होतं.
फार जुनी ओळख असावी तशी ती बोलत होती. सत्तूला तिचं नवल वाटत होतं. तो म्हणाला, लग्नच होणार नाही म्हणजे काय? मला काहीच समजलं नाही. ते आत्ताच कुणाला समजणार नाही. सोना त्याच्या नजरेला नजर भिडवून म्हणाली, पण आत्ताच कळावं असं वाटत असेल तर ऐका, मी लग्नच करून घेणार नाही. का? कशासाठी? सत्तूनं विचारलं. मी खुळी आहे का म्हणून? सोना उत्तरली. तुला खुळी म्हणणारा स्वतःच खुळा असल, सत्तू म्हणाला. आणि मी तसा खुळा नाही. तुम्ही नसाल, पण मी आहे की खुळी. सोनाच्या गालावर निर्मळ हास्य फुललं. ते हळूच म्हणाले, उशीर झाला, आता मी जाऊ? ये, सत्तू उत्तरला. सोनानं पाठीवरचा पदर पुढं करून ओढून त्यात आपला देह दडवला आणि ती गरकन वळाली आणि तिनं पाऊल उचललं. ती चालू लागली. तोच सत्तूनं हाक मारली, सोना जी थांब. थांबले आणि ती कानात प्राण आणून उभी राहिली. उमा चौगुला कधी येत असतो? सत्तूनं विचारलं. 8-4 दिवसानं एखादी फेरी होते आणि कालच तर तो येऊन गेला. सोना सत्तूकडे पाठ करून समोर पाहत होती. म्हणजे नांदगावपासून उमा चौगुला माझ्या पायथीवर होता तर? सत्तू उद्गारला. काय केलं त्यानं? सोनानं विचारलं. काल तो माझं डोकं मारणार होता, सत्तू उत्तरला. काय म्हणता? सोना गरकन वळाली. डोळे विस्फारित म्हणाली, मग पुढं काय झालं? काय होणार? सत्तू उत्तरला, माझं डोकं साबूत असल्यामुळंच वाचलं. तिघंही पुन्हा हसू लागले. नंतर बरं येते असं म्हणून सोना चालू लागली. तलवारीचं पातं तळपावं तशी तळपत ती एका बोळात दृष्टीआड झाली. तिची ती पाठमोऱ्या आकृती पाहत सत्तू कितीतरी वेळ उभा होता. त्याला त्यावेळी एकाएकी मेरीची तीव्रतेने आठवण झाली. सोना घरी गेली, पण तिचं मन तिच्याजवळ नव्हतं. ते सुभद्रेच्या घरी गुंतून पडलं होतं. सत्तूभोवती घुटमाळत होतं. तिच्या मनात विचार येत होता, खरंच मोठा माणूस, त्याला या वारणा खोऱ्यात जोड नाही. ती उभी राहण्याची ऐट, तो पोलादासारखा देह आणि बेडर वृत्ती, आणि एवढा मोठा माणूस माझ्याशी कसा सरळ बोलत होता. त्यानं असंच माझ्याशी जन्मभर बोलत राहावं. सोनाची मनस्थिती भलतीच नाजूक झाली होती. एखाद्या चिक्कू माणसासारखं माणसानं जन्मभर जतन करून ठेवलेली पुंजी चोरीला जावी तशी तिची अवस्था झाली होती. सुभद्रेच्या घरून येताना ती आपलं हृदयच हरवून आली होती आणि त्याच वेळी तिनं सत्तूची मूर्ती चोरून अगदी काळजात दडवून आणली होती आणि आता यापुढं त्याच मूर्तीची पूजा करायची असं तिनं मनोमन निश्चयही केला होता.
सोना विचार करीत होती, सत्तूचं जीवन किती धावपळीचं आहे. ते असंच संपणार काय? तो कधी स्वतःचा विचार करीत असेल का? त्याला तसा विचार करायला सवड तरी मिळत असेल काय? सोना घरी आल्यापासून सत्तूची वाट पाहत होती. ती घरात वावरत होती, पण तिचं मन सत्तूभोवती पिंगा घेत होतं. दिवस मावळता मावळता उमा चौगुला दादा पाटलाला येऊन नांदगावात आला. तातोबा पाटलाच्या सोप्यात येताच दादा पाटलानं अंग टाकलं आणि उमानं मरगळ घेतली. त्या दोघांची ती भयंकर अवस्था पाहून तातोबा पाटील चरकला, सरूबाई घाबरली आणि सोना कुतूहलानं पाहू लागले. ते दोघंही जखमी झाले होते. उमाच्या दंडात कुऱ्हाड बुडाली होती आणि दादा पाटलाच्या मांडीचा चाकरा लोंबत होता. ते दोघे बोलत नव्हते, फक्त कणत होते. तातोबानं घाई केली, अंथरूण टाकून त्या दोघांना झोपवलं. गावातून वैदूला आणून त्यांच्या जखमा बांधल्या. तेव्हा कुठं त्या दोघांना जराशी हुशारी वाटली. ते पडल्या पडल्याच बोलू लागले. सोना चौकटीत बसून ऐकत होती. तातोबा त्यांच्याजवळ बसून धीर देत होता. तात्यासाहेब, आज घात झाला. सत्तू आमच्या हाती येऊन बी निसटला. दादा पाटील उताना पडून कणत सांगू लागला, काल आम्ही त्याला अटक केली, पण त्या बहादरानं आम्हासनी जबरदस्त टांग मारली. अशी तशी नव्ह, आमची रक्त कुत्र्यांनी चाटली. मोठी नामुष्की झाली. बहादूरवाडीला तोंड कसं दाखवावं म्हणून आम्ही इकडं आलोय. म्हणजे मामा असं झालं, उमा म्हणाला. सत्तूला पकडून आम्ही त्याच्या मुसक्या बांधून त्याला नदीकाठी मळीला टाकला आणि एक माणूस फौजदाराकडं रवाना केला. पण तो माणूस फौजदारापतूर पोहोचलाच नाही. दादा पाटील तोंड येडं वाकडं करून विवळत म्हणाला, देवा र देवा, मेलो आणि आणि सत्तूनं दगा केला. उमा म्हणाला, मध्यरात्री त्याच्या लोकांनी आमच्यावर हल्ला चढवला. त्याने माझी माणसं कडवा तोडावी तशी तोडली आणि माझ्या हातून तो सुटला. आता पाय गेला, आबरू गेली. माझ्या नावानं सत्तूला दंड भरला. दादा पाटील कणत होता. त्याची ती बडबड ऐकून उमा चौगुला संतापला आणि म्हणाला, पाटील गप पडा. काही दिवस सासूचं आणि काही दिवस सुनाचं, धीर धरा. एका लुगड्यावर काही बायको म्हातारी होत नसते. जरा दमानं घ्या. त्या दोघांचीही दशा आणि बडबड ऐकून सोना मनात म्हणाली, या मूर्खांना सत्तू भलताच मार दिलेला दिसतोय. या मूर्खांना सत्तूनं भलताच मार दिलेला दिसतोय, माझ्या सत्तूनं. अशा पद्धतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक 7 या ठिकाणी समाप्त होतो.
वारणेचा वाघ चे थरारक प्रसंग पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून अण्णाभाऊ समजून घ्यायचा असेल तर त्यांच्या कादंबऱ्या समजून घ्याव्या लागतील. म्हणून आपण माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. एवढं ह्या ठिकाणी आपल्याला सांगून ह्या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.